नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेली पंचवीस हजार आठशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती सटाणा नाशिक या ठिकाणी अवकालेली बारा हजार एकशे पस्तीस क्विंटल, जास्तीचा दर सोळाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी अवकालेली दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी अवकालेली पाच हजार दोनशे क्विंटल, जास्तीत दर अठराशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण या ठिकाणी जास्तीत दर एकोणीसशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.